महारक्तदान शिबिरात तीन हजारहून बाटल्या रक्त संकलनाचे उद्दिष्ट, आमदार अनुप भैया अग्रवाल यांची पत्रकार परिषदेतून माहिती. माननीय नामदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवस निमित्त एकतीस ठिकाणी धुळे शहरात भव्य स्वरूपात महारक्तदान शिबिर घेण्यात येणार असून यातून तीन हजारहून अधिक बाटल्या रक्त संकलित करण्यात येणार असल्याची पत्रकार परिषदेतून आमदार अनुप अग्रवाल यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. तर या प्रसंगी सुरुवातीला या ठिकाणी आमदार अनुप अग्रवाल यांनी शहरातील दात्यांना मुख्यमंत्री सहायता निधीस आर्थिक मदत करण्याचे देखील आवाहन केले. या प्रसंगी या ठिकाणी धुळे शहराचे भाजपचे नेते जितेंद्र चौटिया शहा यांनी पत्रकार परिषदेतच दोन लाख रुपयाचा निधी या ठिकाणी जाहीर केला व धनादेश देखील या ठिकाणी आमदार अनुप अग्रवाल यांच्याकडे सुपूर्त केला. त्याचबरोबर धुळे शहरातील ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र सोनार यांनी देखील या ठिकाणी दोन हजार रुपयाचा धनादेश या ठिकाणी आमदारांकडे सुपूर्त केला. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी असलेल्या वाढदिवस निमित्त भाजपातर्फे शहरातील विविध एकतीस ठिकाणी महारक्तदान शिबिर घेण्यात येणार असून सकाळी आठ सायंकाळी पाच पर्यंत विविध पदाधिकारी, मंडळ अधिकारी अध्यक्षांच्या विभागात सदर रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी, तरुणांनी, तरुण तरुणींनी सहभाग नोंदवावा असे आवाहन या ठिकाणी धुळे शहराचे आमदार अनुप भैया अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेतून केले आहे. या प्रसंगी या ठिकाणी आमदार अनुप भैया अग्रवाल, भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन, जितेंद्र शहा, महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, भाजप महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्ष जयश्रीताई अहिरराव, माजी नगरसेविका भारतीताई माडी, मायादेवी परदेशी, महादेव परदेशी, ओम प्रकाश खंडेलवाल, यशवंत येवलेकर, पवन जाजू, वैशाली शिरसाट, आकाश परदेशी, पृथ्वीराज पाटील, मोहिनी गौड, नगरसेविका वंदनाताई भामरे, भाजपचे श्री शिवाजीराव साळुंखे पाटील, रावसाहेब नांद्रे यांच्यासह आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
आम्ही अडीच हजारापर्यंत ते तीन हजार रक्तदान आपल्या या धुळ्यातून त्या ठिकाणी आणि सर्वांच्या माध्यमातून मी या ठिकाणी विनंती आपल्या लोकदैनिकातून धुळेकर नागरिकांना, युथ आणि युवती या दोघांना या ठिकाणी आव्हान झालं पाहिजे. उद्या संख्येने आपण रक्तदान त्या ठिकाणी करावं. आपल्या सर्वांना असेल का जिल्हा बराच रक्त रक्ताचा तुटवडा आहे आणि आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या आदेशान्वये कुठलीच जाहिरात न करता, कुठलंच बॅनर न लावता कुठलेच होर्डिंग मोठे मोठे न लावता साध्या पद्धतीने त्यांचा वाढदिवस या ठिकाणी आम्ही साजरा करणार आहोत. रक्तदान करून एक मोठं टार्गेट या शहराचं या ठिकाणी आपण जनतेच्या सेवेसाठी या ठिकाणी आपण अर्पित करणार आहोत. कालच एक पटनाट्य सुद्धा आपण या विषयावर तयार केलंय. स्वामीनारायण मंदिरात फार मोठ्या प्रमाणावर जवळपास दोन अडीच हजार लोकांच्या मध्ये ते पथनाट्याचं आपण त्या ठिकाणी सुरुवात केली आणि संध्याकाळी रोज गर्दीच्या ठिकाणी आता आज दत्त मंदिर भागात संध्याकाळी पथनाट्य असेल, पाचकंदीजवळ आपण पथनाट्य त्या ठिकाणी सादर करू. विशेष म्हणजे त्या पथनाट्यात सर्व धुळ्याचे कलाकार आहेत आणि सर्व पंधरा वर्षाच्या आतील मुलं मुली, अतिशय सुंदर असं त्यांनी तो कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम उद्या सकाळी नऊ वाजेपासून विविध भागात आपण चालू करणार आहोत. त्याची यादी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी आपण दिलेलीच आहे का एकतीस ठिकाणी कुठं आपण रक्त करणार आहोत. आपलं एक ठिकाण झालंय आपलं, काल परिसरातला कार्यक्रम झालाय, उरलेले तीस ठिकाणी आपण रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी या विषयावर आपल्याला कोणाला काही प्रश्न
करायचं जे तर धुळे शहरातल्या मी रक्तपेढीवाल्यांशी बोललो तर त्यांचं म्हणणं पडलं की आम्हाला सुद्धा तुटव तुटवडा पडतोय हो, जर तुम्ही जर मोठ्या प्रमाणात घ्यायचं जर केलं तर आमच्यासाठी पण चांगलं आहे, जनतेसाठी पण चांगलं आहे. तर आम्ही दोघांनी मिळून असा विचार केला की धुळे शहरात तर जास्तीत जास्त झालंच पाहिजे, पण राज्यात सुद्धा धुळ्याचा एक नंबर रक्तदानामध्ये आला पाहिजे लोकसंख्येच्या मानाने, असा आमचा दोघांचा प्रयत्न आहे. आणि निश्चितच त्याला सर्वच भाजपचे जे कार्यकर्ते ते पूर्ण ताकदीनिशी उतरलेले, प्रत्येक ठिकाणी शंभर, दीडशे, दोनशे, माझा अंदाज आहे काय काय ठिकाणी पाचशे पर्यंत जाईल असा माझा अंदाज आहे. तर तीन हजारचा माझा अंदाज आहे, तीन हजार बाटल्या ज्या त्या.